Hare Krishna, जय शिवराय मित्रांनो. आज माझ्या ninety Days पुरुषार्थ चॅलेंजचा पहिला दिवस. काल नाईट शिफ्ट होती. सकाळी साडेसातला ड्युटी संपवून घरी आलो, गायचं वासरू सोडून दूध काढलं आणि मग साधारण अकरा वाजेपर्यंत झोपलो. साधारणपणे नाईट शिफ्ट असली की मी संध्याकाळी व्यायाम करतो, पण आज तर लगेचच दुपारची शिफ्ट होती, त्यामुळे वेळ न वाया घालवता मी दुपारीच व्यायाम सुरू केला. सुरुवातीला थोडं वॉर्मअप, स्ट्रेचिंग, दंड बैठका, दोरी उड्या आणि मग रनिंग सुरू केली. रनिंग मी कधीच स्किप करत नाही, कारण कितीही झोप कमी असो, कितीही थकल्यासारखं वाटलं तरी रन झाली की बॉडी फुल फ्रेश वाटते. आज मात्र एनर्जी थोडी कमी होती, कारण आज एकादशीचं व्रत आहे. सकाळपासून काही खाल्लं नाही, फक्त घरातलं पाणी आणि एका शहाळ्याचं पाणी. पण व्रतामध्ये वर्कआउट करताना जो सेल्फ कंट्रोल मिळतो ना, तो वेगळाच. आज सूर्यनमस्कार, pushups, planks, pullups केले आणि शरीर एकदम एनर्जेटिक झालं. व्यायाम झाल्यावर थंड पाण्याने आंघोळ केली आणि नंतर भगवंतांचा आशीर्वाद घेतला, नैवेद्य दाखवला, हरे कृष्ण महामंत्राचा जप केला, श्रीमद भागवताचं श्रवण केलं आणि मग कामावर निघालो. सायंकाळी मी फक्त एक फळ आणि ही वरीची पेज खाल्ली. सकाळी लवकर पारण करणार आहे. आज झोप कमी होती, एनर्जी कमी होती, पण एक गोष्ट समजली, आपण बनवलेले नियम बदलायचे नाहीत, शिस्त कधीही सोडायची नाही. काहीही झालं तरी रोजच्या रोज पुढे जायचं. HariBol.